नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह ही लोकप्रिय टी व्ही वाहिनी आहे. या वाहिनीच्या मालिका टी आर पीच्या शर्यतीत अव्वल असल्याचंही दिसतं. वेगवेगळे विषय घेऊन स्टार प्रवाह वाहिनी नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत असते. काही महिन्यापूर्वी अशीच एक पौराणिक कथेवर आधारित असलेली मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मात्र आता ही मालिका बंद होणार असल्याचं समजतं आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचा इतिहास सांगणारी ude g Ambe ude ही मालिका काही महिन्यांप्रवाहावर सुरू झाली होती. मात्र आता मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेतून साडेतीन शक्तिपीठांची कहाणी अगदी सविस्तर आणि रोचक पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळेच अगदी कमी वेळातच मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. अकरा ऑक्टोबरला मालिकेचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला होता. पण आता अवघ्या सहा महिन्यातच मालिकेला गाशा गुंडाळावा लागत आहे. ude g Ambe ude मालिकेत अभिनेत्री मयुरी कापडेने मुख्य भूमिकेत तर देवदत्त नागेने भगवान शंकरांची भूमिका साकारली. सायंकाळी साडेसहा वाजता मालिकेचं प्रसारण होत होतं. आता ude g Ambe ude मालिका झा बंद झाल्यानंतर त्याजागी कोणती नवी मालिका सुरू होणार याची चाहत्यांना उत्सुकता आहे. स्टार प्रवाह परिवार सोहळ्यात कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली. या मालिकेत अभिनेत्री गिरिजा प्रभू मुख्य भूमिकेत दिसणार आहे. मात्र अद्याप ही मालिका कधी सुरू होणार याबाबत कोणतीही अपडेट मिळालेली नाही.